नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. पाऊस एक काय करावं पाऊस. Thanks all support भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. <laughs> आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहे भावांनो, बघू शकता पाऊस आहे. तुमच्या इकडे आहे का भावांनो, कमेंटमध्ये सांगा.
Happy new. करते रहेंगे. चल. भैया, इकडे मी यार, पाऊस यायला काय सांगावं, कशाचं काय. Thank you all support भावांनो. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भावांनो. भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये सांगायचा भावांनो, त्यांना आपल्याला मोटिवेशन मिळतं, दुसरं काय नाही भावांनो. सगळ्यांचा आपल्यावर जसं सपोर्ट आहे भावांनो, असा सपोर्ट राहू द्या शेवटपर्यंत. आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहे भावांनो, काय सांगू. पाऊस लई ताण दिलाय. गुड भया, काय करावं राव, पाऊस पाऊस लई ताण द्यायलाय, काय सांगा. बाहेर आलतो भावांनो. भावांनो, कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंटमध्ये सांगायचा. सगळ्यांचा असं सपोर्ट राहू द्या भावा, जसं जसा सपोर्ट आपल्याला केला आहे भावांनो, तसा सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टमुळेच आहे भावांनो जे काय आहे त्यामुळे आज.
काय करावं कुठं बाहेर पाऊस लय यायला ना, <laughs> फोन भिजायला सगळा.
बघू शकता तुम्ही, आम्ही टकले मामा.
भावनो, अरे जाय ना खाली, इथं बोलते ना दोन चार शब्द माणसाला.
असा सपोर्ट राहू द्या.
हा, नंतर बोला उद्या चल तुम्ही. <laughs> भावनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात भावनो कमेंटमध्ये सांगा जा, जेणेकरून की आपल्याला फुल मोटिवेशन मिळतं. भावनो, तुमच्यासाठी जितका तितका नवीन कंटेंट आणण्याचा प्रयत्न करेन भावनो. मनापासून प्रयत्न तर चालूच असतात भावनो, तरी तुम्हाला जसे व्हिडिओ पाहिजे तसे भावांनो कमेंट करीत जा, त्याच्यावर मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. जाय ना तिकडे, काय रे तुम्ही येडवण करलो. भावनो, असा सपोर्ट राहू द्या. भावनो, कुठून कुठून बोलतात कमेंट करा. पाऊस यायला भावानो, काय करावं? भावनो, खूप मेहनत करून भावानो व्हिडिओ बनवत असतो, कामातला वेळातला वेळ देऊन, म्हणून भावानो लाईक करायला लाईक करीत जा भावानो. काय करावं राव, पाऊस लय यायलाय.
डेअरी बदला माहिती नाही. डेअरी.
तर भावानो, शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी व्हिडिओ बनवतो भावानो, दुसरं काय नाही. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एकच आहे भावानो, की शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळावं म्हणून मी शेतकऱ्यांविषयी व्हिडिओ बनवत असतो भावानो. तर भावानो, सपोर्ट राहू द्या.
वा मोरू लयच हसला.
आता माझं काय करा, तुला लय चेड लागले.
Thank you भावानो, सपोर्ट करा. Thank you. Join.